समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल वाकडी येथील शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत उद्योजक जय मोटारचे संचालक संजय गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त तालुका चिटणीस या नावानं पनवेलचे माजी उपसभापती आणि पनवेल तालुका चिटणीस राजेश केणी आणि चिंचवली यांच्या वतीनं टेनिस क्रिकेट सामने आयोजित केले होते. यावेळी सामन्यांचे उद्घाटक शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आपले विचार
शेतकरी कामगार पक्ष चिंचवली पुरस्कृत श्रीराम क्रिकेट संघाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या तालुका चिटणीस चषकाच्या ह्या स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन समारंभाचा हा दिमाखदार सोहळा आपण साऱ्यांनीच अनुभवलेला आहे. एक अतिशय चांगलं नियोजन, चांगलं मैदान, निसर्गरम्य असा परिसर, अशा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे. मी या स्पर्धेमध्ये सहभागी साऱ्या संघांना त्यांच्या विजयी मोहिमेसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
तसेच या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा अध्यक्ष काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, शिवकर ग्रामपंचायत माजी सरपंच अनिल ढवळे, दुंद्रे ग्रामपंचायत सरपंच सुभाष भोपी, उद्योजक संजय गवळी, ॲडव्होकेट गायकर, कामगार नेते रवींद्र शेळके, चिंचवली पोलीस पाटील महादू पाटील, पारस मसालाचे संचालक विष्णू शेळके, विठ्ठल पाटील, ग्रामपंचायत माजी सदस्य बाळाराम गवळी, अर्जुन पाटील, लहू शेळके, हरीश शेळके, कैलास भोपी, रायगड भूषण महादेव गायकर, रिटघर ग्रामपंचायत माजी सरपंच भारत भोपी आदींसह मान्यवर आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते.
श्रीराम क्रिकेट संघ आणि ग्रामस्थ मंडळ चिंचवली यांच्या माध्यमातून तालुका चिटणीस चषक हा माझ्या नावाने या ठिकाणी त्यांनी जो ठेवलेला आहे, त्याबद्दल मी श्रीराम क्रिकेट संघ आणि चिंचवली ग्रामस्थ यांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करायला मागेन. त्याचप्रमाणे ही जी स्पर्धा होते ही वाकडी या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे मी वाकडी ग्रामस्थांचं देखील या ठिकाणी अभिनंदन किंवा धन्यवाद व्यक्त करायला मागेन. खरं तर ही स्पर्धा माझ्या नावाने आहेपेक्षा ही स्पर्धा किती यशस्वी होते, किती चांगल्या पद्धतीनं इथलं नियोजन आहे, या गोष्टीबद्दल मी बोलणं पसंत करेन. मला असं वाटतं की गेली 10-12 दिवस हे सगळेच क्रिकेट संघाचे जे खेळाडू आहेत, श्रीराम क्रिकेट संघाचे खेळाडू असतील, मग विष्णू शेठ असतील, माधू शेठ असतील, या ठिकाणी माधूजी गायकर आहेत आणि माझ्या बाजूलाही सगळी असणारी जी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी मेहनत घेतात. माझं या ठिकाणी फक्त नाव देण्यात आलेलं आहे, पण याच्यामध्ये माझा खऱ्या अर्थानं जो रोल आहे तो अतिशय खारीचा वाटा देखील नाही आहे, अतिशय लहान रोल आहे, पण त्यांनी माझं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. ह्या ठिकाणी जी लाईव्ह प्रेक्षक या ठिकाणी बघत आहेत, सगळ्यांना माझी विनंती असेल की 7 ते 11 एप्रिलच्या दरम्यान ही स्पर्धा चालू राहणार आहे. आपण या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी श्रीराम क्रिकेट संघ आणि चिंचवली ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघताय की चांगली रोषणाई या ठिकाणी आहे, या ठिकाणी अंपायर्स चांगले आहेत, आपण पाहतोय की कॉमेंटेटर्स चांगल्या दर्जाचे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी ह्या मंडळींनी मेहनत घेऊन चांगले गेस्ट या ठिकाणी येतील म्हणून निमंत्रणं देखील त्या पद्धतीनं केलेली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी या स्पर्धेमध्ये 5 दिवस आपण पत्रकार बांधव देखील या ठिकाणी आलेले आहात. अगदी आमच्या एका मेसेजवरती आपण या ठिकाणी आलेले आहोत. सर्व मंडळींचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त.
मल्टी शोरूमचे ते ओनर्स आहेत, जय फार्म हाऊसचे ते ओनर्स आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून श्रीराम क्रिकेट संघ चिंचवली यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल तालुका चिटणीस राजेश केनी साहेब यांच्या नावाची क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे. प्रथमतः आम्हा सर्व सहकारी समालोचक मित्रांच्या वतीने सन्माननीय माजी सरपंच ग्रामपंचायत चिंचवली संजय गवली साहेब आपणास उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो. सर्व आम्हा सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसानिमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मोटरचे सर्वे सर्व सन्मान्य संजय गवली साहेब यांनी सुद्धा खऱ्या अर्थाने सुरुवातीला म्हणजे अशा प्रकारे म्हटलं जातो, शून्यातून विश्वाची निर्मिती होते आणि शून्यातून ज्याने खऱ्या अर्थाने हा विश्व निर्माण केला. एक छोटासा व्यवसाय होता, त्यानंतर थेंबे थेंबे तले साचे असे व्यवसायाकडे त्यांनी लक्ष केंद्रित केलं. आज मोठं त्यांचं जय मोटर्स या नावाने खऱ्या अर्थाने एक मोठं टू व्हीलर शोरूम आहे आकुर्ली येथे आणि त्यांच्या माध्यमातून आज टू व्हीलर्स इथे बाईक या स्पर्धेला पुरस्कृत केल्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करू, कारण त्यांना त्या परिस्थितीची जाणीव आहे आणि या जाणीवाच्या उद्देशापोटी त्यांनी या स्पर्धेला आम्हाला टू व्हीलर्स बाईक इथे आमच्या श्रीराम क्रिकेट संघ चिंचवलीला पुरस्कृत केले.